विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. काही निकाल अनपेक्षित लागले. असाच अनपेक्षित निकाल राज्यात चर्चेला गेला, तो होता संगमनेरचा. संगमनेरमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची 40 वर्षांची सत्ता एका सामान्य कार्यकर्त्याने हिसकावली होती. थोरातांचा 12,000 मतांनी धक्कादायक पराभव झाला होता. एक घरंदाज व सुसंस्कृत राजकारणी म्हणून बाळासाहेब थोरातांकडे पाहिले जाते. विरोधकही ज्यांचा आदर करतात, अशा काही मोजक्या नेत्यात थोरातांचे स्थान आहे. असं असतानाही थोरातांचा पराभव झाल्याने या पराभवाचं कवित्व रंगलं. सगळ्याच न्यूज चॅनल्स, वृत्तपत्रातून हा पराभव चर्चेला येऊ लागला. थोरातांचा पराभव का झाला व थोरातांच्या पराभवामुळे जिल्ह्याच्या राजकारणाची गणिते कशी बदलली, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेरच्या सहकाराचा आदर्श राज्यात घेतला जातो. बाळासाहेब थोरातांमुळे संगमनेरला नवी ओळख मिळाली आहे, हे नाकारून चालत नाही. साखर कारखाना, दूध संघ, सोसायट्या, बाजार समिती, पंचायत समिती हे सगळे सहकाराचे आदर्श थोरातांमुळे नवारूपाला आलेत, याकडे डोळेझाक करता येत नाही. 1985 पासून थोरातांनी या मतदारसंघावर एक हाती पकड ठेवली. दरवेळी विक्रमी लीड मिळवलं. मात्र यावेळी गाफीलपणामुळे त्यांचा घात झाला. भाचे आमदार सत्यजित तांबे व मुलगी डॉक्टर जयश्री थोरात यांच्या भरवशावर मतदारसंघ सोडून थोरात हे इतरांसाठी प्रचार सभा घेत राहिले. स्वतःच्या यंत्रणेवर, स्वतःच्या मतदारसंघावर व स्वतःच्या कार्यकर्त्यांवर थोरातांचा प्रचंड विश्वास होता आणि आजही आहे. परंतु अति आत्मविश्वासामुळे या सर्वांच्या प्रयत्नात थोडी कसर राहिली आणि तीच कसर महायुतीने कॅच केली. सलग 8 वेळा आमदार असलेल्या थोरातांना 9व्या वेळी माजी आमदार होण्याची वेळ आली. जो नेता थेट मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होता, त्या नेत्याचा त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या हलगर्जीपणामुळे घात झाला. पराभवानंतर स्वतः थोरातांचाही या निकालावर विश्वास बसत नव्हता. जो मतदारसंघ त्यांच्या हक्काचा होता, जे कार्यकर्ते त्यांच्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे होते, त्यांचे प्रयत्न कमी पडले होते. पराभवानंतर घेतलेल्या स्नेहमेळाव्यात थोरातांनी मनातील सल बोलून दाखवली. आपल्या पराभवाची कारणे सांगताना पुढील वाटचालीची दिशाही सांगितली. थोरात म्हणाले की संगमनेर तालुक्याचा विकास मोडण्यासाठी आता नवीन लोकप्रतिनिधीचा हत्यार म्हणून वापर होत आहे. हिंदू मुस्लिम द्वेष पसरून त्यांना राजकारण करायचे आहे. मीही हिंदू आहे, पण आतापर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन काम केले. मोठ्या कष्टातून तालुका उभा केला. सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श पॅटर्न निर्माण केला. मात्र आता या तालुक्याला धर्मद्वेषाचे चटके बसणार आहेत. थोरातांच्या बोलण्यात भविष्यातील एक भीती स्पष्ट दिसत होती.
कारण गेल्या 40 वर्षात या तालुक्यात कधीही दंगल झाली नाही, कधीही धर्मद्वेषाचे राजकारण झाले नाही. मात्र आता या शांततेला कुठेतरी गालबोट लागण्याची भीती थोरातांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. थोरातांनी आपल्या विरोधातील षडयंत्रालाही वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले, मतदारसंघात सोशल मीडियातून खोट्या पोस्ट तयार करण्यात आल्या, त्या प्रत्येक मोबाईलवर पोहोचविण्यात आल्या. नवीन तंत्रज्ञानानुसार कोणत्या वयोगटाला कोणती पोस्ट पाठवायची याचं सगळं नियोजन करण्यात आलं होतं. तरुणांच्या डोक्यात धर्मद्वेष पसरविला गेला, महिलांच्या डोक्यात असुरक्षिततेची भावना पसरवली गेली, मोठ्यांच्या डोक्यात विकास थांबल्याचे बिंबवले गेले. सोशल मीडियाचा एवढा अतिरेक झाला की बऱ्याच मंडळींचं मत बदललं गेलं. थोरात पुढे म्हणाले की मी असं जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही, करणारही नाही. पण जे झालं त्यातून आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे. राजकारण करताना धार्मिकता नाही तर विकास महत्त्वाचा असतो हे आपल्या लोकांना कळेल, मात्र तोपर्यंत उशीर झालेला असेल, अशी उद्विग्न भावनाही थोरातांनी व्यक्त केली. स्नेह मेळाव्यातील भाषणात थोरातांनी सहकार मोडीत निघण्याची भीतीही व्यक्त केली. ते म्हणाले, प्रवरा कारखान्याचे गट ऑफिस आता शेडगाव व रहीमपूरला सुरू झाले आहेत. तेथे प्रवरेच्या नोंदी घेतल्या जाऊ लागल्या आहेत. आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात गट ऑफिस काढण्याचे धाडस म्हणजे आपला सहकार मोडीत काढण्याचे षडयंत्र आहे. आपला कारखाना डबघाईला जाण्याची भीतीही थोरातांनी व्यक्त केली. खरंच पराभवानंतर दिलेल्या बाईटमधून किंवा थेट मुलाखतीतून थोरातांचा खोल गेलेला आवाज संगमनेरकरांना अंतर्मुख करणारा ठरला. थोरातांना आपल्या पराभवाचे दुःख नव्हते, तर दुःख होते ते तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला सहकार मोडीत निघण्याचे. हा पराभव एकट्या थोरातांचा नाही तर संगमनेरकरांचा झालाय अशी भावना आता व्यक्त होऊ लागली आहे. किमान त्यांच्या कार्यकर्त्यांना तरी या दुःखातून सावरायला वेळ लागणार आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.